नमस्कार, Mann ki Ashaमध्ये तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे दही कशा प्रकारे आपल्याला विरजण टाकायचं. तर आपलं दही एकदम घट्ट असं होणार, अजिबात पाणी वगैरे असं त्याच्यात दिसणार नाही. तर चला, दूध छान असं चांगलं तापवून घ्यायचं, त्याला वरती चांगली मलाई वगैरे येईपर्यंत छान असं आपलं दूध तापून घ्यायचं. आणि ते थंड झाल्यानंतर हे पहा, सर्वप्रथम आपल्याला थोडंसं विरजण टाकायचं आहे. थोडंसं दही असतं अगोदर आपलं, हे अशा प्रकारे हे दही घ्यायचं. पहा, तुम्हाला जर एक ग्लासभर दही लावायचं असेल तर हा एक चम्मच भरपूर झालं एक ग्लासभर दहीसाठी, दुधासाठी. आणि तुम्हाला 1 लिटर किंवा अर्धा लिटर जर दुधाचं दही बनवायचं असेल तर तुम्ही 2 चम्मच टाकू शकता. पहा, असं 2 चम्मच टाकू शकता. तर हे पहा, हे दही टाकल्यानंतर हे दही थोडंसं घट्ट दही आहे ना, घट्ट दही असल्यामुळे हे थोडंसं जरा फेटून घ्यायचं, थोडंसं फेटून घ्यायचं आपण हे घट्ट दही, म्हणजे सगळीकडे दुधामध्ये पोहोचेल अशा प्रकारे असं करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. हे काय एक 15 सेकंद 30 सेकंदापर्यंत असं फेटून घेतलं का झालं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थंड झालेलं दूध. दूध गरम करून घेऊन थंड झालेलं दूध आहे पहा हे. तर मी पहा एवढं टाकले. आता हे असंच नाही टाकायचं, काही काही काय करतात असंच ठेवून देतात, तर ते दही चांगलं लागत नाही, आपलं पाणी पाणी एकीकडे होऊन जातं. आणि हे तर आता आपण आधी टाकलेलं जे दही आहे ना, हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पहा. आपल्याला पूर्ण सगळ्या दुधामध्ये मिसळलं पाहिजे ते दही आपलं, जे आधी आपण दही घेतलं आहे ते. तर हे पहा अशा प्रकारे छान असं एक थोडा वेळ म्हणजे 15-20 सेकंद किंवा 30 सेकंद असं अर्धा मिनिटभर असं फेटाळून घ्यायचं, म्हणजे फेटाळून म्हणजे असं चम्मचने हलवून घ्यायचं थोडंसं. तर हे पहा झालं, हे सगळीकडं मिसळलं जातं. आता हे आपल्याला काय करायचं आहे, हे पहा ह्याच्यावरती आपण असंच एका ठिकाणी ठेवून द्यायचं का जिथं आपण हा आता सकाळी आपण विरजण टाकले तर संध्याकाळी झोपेपर्यंत बाबा आपण रात्रीपर्यंत हा टोप आपण उचलायचा नाही जागेवरनं, एकाच ठिकाणी ठेवून द्यायचं. त्याचं कारण असं आहे, आपण जर तो उचल इकडं उचल तिकडं सरकव केलं ना का दही आपलं ते फुटल्या जातं आणि घट्ट बसत नाही. म्हणून जे आपण हे दही लावलं आहे ना, हे असं संध्याकाळी जर टाकलं आपण संध्याकाळी तर सकाळच्याला असं घट्ट दही बनतं, आणि किंवा सकाळी दुपारी वगैरे आपण लावलं तर रात्रीपर्यंत आपलं घट्ट दही जमून जातं. तर याच्यावरती असं छान प्रकारे झाकून ठेवून द्यायचं, एक डिश काही काही पण ठेवून द्या तुम्ही.
आणि एका साईडला ठेवून द्यायचं, याला हात लावायचा नाही. कमीत कमी 8 तास 10 तास तरी याला हात नाही लागला पाहिजे. 7-8 तास तरी नाही हात लागला पाहिजे ह्या टोपाला. नंतर दही जमल्याच्या नंतर, घट्ट झाल्याच्या नंतर तुम्ही ठेवून देऊ शकता फ्रीजमध्ये वगैरे कुठे पण. तर चला हे असं झाकून ठेवल्यानंतर पहा कशा प्रकारे दही बनतं तुम्हाला सांगते. तर हे पहा, हे लावलेलं दही, तर हे पहा कशा प्रकारे झालं. हे पहा, हे दिवसभर सकाळी मी विरजण टाकलं होतं 10-11 वाजता, तर रात्रीपर्यंत हे पहा असं झालं पहा, झोपायच्या टायमापर्यंत हे पहा असं एवढं घट्ट होऊन बसलं पहा. अजिबात पाणी नाही काय नाही. हे पहा कसलं घट्ट घट्ट मस्त, कसलं घट्ट दही एकदम होऊन बसले. तर अशा प्रकारे त्याचं घट्ट दही बनणार पहा. कारण मी तर रोज असं दही बनवते नेहमी, तर कधीच माझं असं पातळ वगैरे दही होत नाही. तर असं घट्ट दही बनवण्यासाठी नक्की हे कमेंट करून सांगा, असं दही बनवून पहा घट्ट घरच्या घरी. आणि रोज ताजं दही खाल्लेलं चांगलं असतं. आपण बाहेरून विकत आणतो ते किती दिवसाचं असतं माहीत नाही. तरी असं रोजच्या रोज तुम्ही ताजं दही बनवून खात जा. आणि कशी वाटली व्हिडिओ तर नक्की सांगा. खूपच सोपं आहे, काहीच अवघड नाही असं दही बनवण्याचं घरच्या घरी. कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करा आवडल्यास. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.